नमस्कार, आज आपण पाचवीमधला सराव संच उदाहरणसंग्रह 1 बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? 1 ते 20 या संख्या रोमन संख्या चिन्ह वापरून लिहायचे आहेत. आता आपण ह्याच्या आधी बघितलेलंच आहे की कसं लिहिणार आहोत आपण. आधी आपण लिहून घ्यायचं आहे, अंक लिहून घ्यायचे, जे इंटरनॅशनल अंक आहेत ते आपण लिहून घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 हे अंक झाले ते. हे अंक झाले ते कोणते अंक झाले? आंतरराष्ट्रीय अंक म्हणजेच इंग्रजी अंक. तेच आता आपण लिहिणार आहोत. एकला आता आपण काय म्हणणार? I. I हे रोमन संख्या. 2साठी आपण लिहिणार आहोत डबल I, नंतर I I असं आपण 3 वेळा लिहायचं आहे. त्याच्यानंतर चौथा आहे I V, पाचवा आहे व्ही, सहावं व्ही आय, सातवं लिहायचं आहे व्ही डबल I, 8 V triple I, 9 I x आणि 10चं लिहायचं आहे एक्स. हे झाले आपले 1 ते 10पर्यंतचे रोमन अंक. आता आपण पुढचे बघणार आहोत 11 ते 20चे रोमन अंक. बघा, आधी आपण अंक लिहून घेऊया. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बघा, हे अशा आधी आपण अंक लिहून घ्यायचे आहेत जे इंग्रजी अंक आहेत आणि त्याच्यानंतर आपण लिहिणार आहोत रोमन संख्या चिन्हे. बघा, X I X double I X triple I X I V X V X V I X V double I X V I I I triple I X I X X X. तुम्ही बघू शकता की आपण जे 1 ते 20 पर्यंतचे रोमन संख्या चिन्ह आणि इंग्रजी अंक लिहिलेले आहेत. आता त्याचे पुढचे आपण बघणार आहोत. आता बघू शकता आपण हा दुसरा प्रश्न घेतलेला आहे. दुसरा प्रश्न काय आहे बघा, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहा. तर बघा, पहिला आपल्याला जो रोमन संख्या चिन्ह दिलेला आहे तो व्ही आहे. तर व्ही आपण कसं लिहिणार बघा, 5. त्याच्यानंतर पुढचा अंक बघू शकता तुम्ही, व्ही डबल I दिलेला आहे, तर तो इंग्रजी अंक आहे 7. त्याच्यानंतर तिसरा जो दिलेला आहे एक्स, एक्स हा आपण कसं लिहिणार 10. त्याच्यानंतर एक्स I I I म्हणजे हा अंक झाला 13. आता पुढचं बघू शकता तुम्ही X I V, X I V म्हणजे कोणता अंक आला 14. त्याच्यानंतर पुढं बघायचा हा एक्स व्ही आय म्हणजे झाला हा 16. पुढे एक्स व्ही आय आय हा अंक झाला 18 आणि हा झाला 9. अशा प्रकारे आपला हा दुसरा प्रश्न सोडून आता आपण तिसरा प्रश्न बघणार आहोत. तर बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, रिकाम्या चौकटीत योग्य आपल्याला संख्या किंवा चिन्हे लिहायचे आहेत. तर पहिला आपल्याला जो कॉलम दिलेला आहे आडवा आहे तो बघा संख्या आहे, त्याच्यामध्ये संख्या अक्षरात लिहायची आहे. आणि जो दुसरा कॉलम आपल्याला आडवा दिलेला आहे त्याच्यामध्ये रोमन संख्या चिन्ह ते लिहायचं आहे. तर आता हे 3 आहे, तर आपण 3 कसं लिहिणार बघा इथे I I I म्हणजे हे आपण 3 लिहिलं. आता इथं आपल्याला दिलेलं आहे हे रोमन संख्येचिन्ह 8 आहे, ते आपण अक्षरात लिहायचं आहे बघा 8. त्याच्यानंतर हे 6 आपल्याला जे दिलेलं आहे तो आपण कसं लिहिणार व्ही आय. त्याच्यानंतर आपल्याला हे एक्स आय आय म्हणजे हे इथे आले 12. 15 लिहायचं आहे आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये बघा एक्स व्ही. आणि आता हे लास्ट आपल्याला जे लिहायचं आहे एक्स आय आय एक्स, तर हे आपण आता लिहिणार 19. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे रिकाम्या चौकटीमध्ये आपण भरलेलं आहे. आपण आता हा चौथा प्रश्न बघणार आहोत. तर काय आहे बघा, रोमन संख्या चिन्हाचा उपयोग करून संख्या लिहा. हे तर आपल्याला दिलेले आहेत हे अंक आणि ह्या बॉक्समध्ये आपल्याला ह्या बॉक्समध्ये लिहायचे आहेत रोमन संख्या चिन्हे. तर चला लिहूया. पहिला जो आपल्याला प्रश्न दिलेला आहे हा 9. हा 9 आपल्याला रोमन संख्येमध्ये आपण कसं लिहिणार? I X. नंतर 2 हा असा लिहायचा आहे डबल I. 17 आपण कसं लिहिणार? X V I I. चौथा आपण लिहिणार I V. आणि पाचवा हे 11 आहे ते आपण एक्स I. आणि सहावा जो आपल्याला प्रश्न दिलेला आहे तो 18, तो आपण असं लिहिणार एक्स व्ही I I. तर चौथा प्रश्न आपला अशा पद्धतीने सोडवून झालेला आहे. बघा, पाचवा प्रश्न आहे. आपल्याला हा कॉलम दिलेला आहे आंतरराष्ट्रीय अंकात लेखन. हे अंक इथे लिहिलेले आहे 4, 6, 8, 16, 15. आणि इथं आपल्याला त्यांनी दिलेलं आहे रोमन संख्या चिन्हात लेखन केलेलं आहे. आता हे 4चं दिलेलं आहे. तर हे आपण जे लिहिलेलं आहे ते बघा, आयच्या पुढे आपण जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो? 2 ते 3 वेळा. पण इथं 4 वेळा लिहिलेलं आहे, म्हणून हे काय आहे? चूक. आणि बरोबर आपण 4 कसं लिहितो? I V ह्या अशा पद्धतीने लिहितो. आता 6 हे इंग्रजी हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे आणि रोमन संख्या चिन्ह सुद्धा व्ही आहे बरोबर लिहिलेलं आहे. त्याच्या पुढे बघा 8, 8 हे काय लिहिलेलं आहे? I I X. हे चुकीचं आहे, चूक. आणि बरोबर आहे व्ही I I. त्याच्यानंतर 16, 16 हे लिहिलेलं रोमन संख्या चिन्हामध्ये हे आहे बरोबर. आणि इथं दिलेलं आहे लास्टला व्ही. तर व्हीच्या पुढे एका पुढे एक व्ही लिहित नाहीत, व्ही हे एकदाच लिहितात, त्यामुळे हे चुकीचं आहे. 15 हे बघा हे चूक आहे.
बरोबर अशा पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने आपला सराव संच 1 हा पूर्ण सोडवून झालेला आहे. तर बघू शकता, पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आणि चौथा प्रश्न सोडवून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पण बघण्यासाठी कमेंट करा. Thank you, धन्यवाद.